श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सर्वात आधी तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक स्वामीमय शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा या नवीन वर्षामध्ये पूर्ण करोत अशी मी स्वामींना प्रार्थना करते. 2025 हे वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून 2025 हे नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि आज आहे 1 जानेवारी 2025. तर येणारं हे संपूर्ण वर्ष आपल्याला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं यासाठी आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे आज करायचे आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपण काही महत्त्वपूर्ण उपाय हे जर केले तर यामुळे संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदते. आपल्या आयुष्यामध्ये आनंद हा येतो, आपल्या संपूर्ण घराची प्रगती होते, भरभराट होते. तर आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला तुळशी संबंधित काही महत्त्वपूर्ण उपाय हा करायचा आहे. तुळशी मातेला आज आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुळशी मातेला आपल्याला कोणती वस्तूही अर्पण करायची आहे, हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि स्वामी सेवेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप लावल्याने आपल्या घरातील सदस्यांना लक्ष्मी देवीचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि आपलं जीवन हे सुखी होतं. तुळशीच्या रोपाला आपण साक्षात देवी लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो. तुळशीचं रोप आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असलंच पाहिजे आणि जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर ते तुम्ही आज खरेदी करून आणा आणि तुमच्या घरामध्ये नक्की लावा. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप नसतं तर ते घर स्मशानवत मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळशीचं रोप हे असलंच पाहिजे. तुळशी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. तुळशी मातेची अगदी रोज नित्यनियमानं पूजा केल्याने आणि तुळशीला जल अर्पण केल्याने मनुष्याला धनाची प्राप्ती होते आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुळशी संबंधित काही महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला करायचे आहेत. वास्तुशास्त्रानुसार तुळशीला काही वस्तू नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी बांधल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक अडचणींपासून आपली सुटका होते.
आपल्या आयुष्यात आनंद येतो, आपल्या संपूर्ण घराची प्रगती होते. तुमच्यावर जर खूप मोठं कर्ज झालं असेल तर त्या कर्जापासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळते. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुळशी मातेला ही गोष्ट अर्पण केल्याने आपले नशीब हे उजळू लागते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो आणि तो स्थिरसुद्धा होतो. देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होऊन आपल्या घराची भरभरून प्रगती होते. तर आज तुळशीला आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे तर ती दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही तुळशीला अर्पण करू शकतात. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे तर देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आज आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करायची आहे. एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळदी टाकायची आहे आणि हे असं पाणी तुळशीच्या रोपाला आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि तसंच तुळशीच्या रोपाजवळ आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशी मातेची हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुळशीच्या रोपाला 11 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला लाल कलरचा कलावा हा या रोपाला, तुळशीच्या रोपाला बांधायचा आहे. आणि हा कलावाचा धागा आपण तुळशीच्या रोपाला बांधत असताना यावेळी आपल्याला सुख समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही अखंड नांदावी यासाठी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी माता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण करते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर वारंवार तुमच्या जीवनामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील, वारंवार आर्थिक संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल तर आज तुळशीच्या रोपाला तुम्ही एक चांदीचं नाणं हे बांधायचं आहे. तुळशी मातेची विधिवत पूजा करून झाल्यानंतर एक चांदीचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे चांदीचं नाणं तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे चांदीचं नाणं नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं कॉईन घेतला तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास चांदीचं नाणं घेण्याचाच प्रयत्न करा. यानंतर हे चांदीचं नाणं किंवा 1 रुपयाचं कॉईन तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे नाणं किंवा कॉईन बांधायचं आहे. आणि हे नाणं किंवा कॉईन तुम्हाला तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायचं आहे. आणि हे असं नाणं जर आपण तुळशीच्या रोपाला बांधलं तर यामुळे आपल्याला धनप्राप्ती होत असते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणींपासून आपल्याला सुटका मिळते. आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होते. पैसा हा आपल्या घरामध्ये टिकू लागतो, तो अनाठाई खर्च होत नाही. चांदीचे नाणे किंवा 1 रुपयाचं कॉईन हा धनधान्याचे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. देवी लक्ष्मीच्या फोटोमध्ये सुद्धा आपण बघतो की देवी लक्ष्मीच्या हातामधून नाणे हे आपल्याला खाली पडताना दिसतात. आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर आपण असे हे नाणे तुळशीच्या रोपाला बांधले तर यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला आर्थिक अडचणी या जाणवत नाही. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी असं नाणं आपण तुळशीला बांधल्यामुळे वर्षभर आपल्याला धनप्राप्ती होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाण्यासाठी, आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होण्यासाठी, आपल्या घरातील वाईट शक्ती ही निघून जाण्यासाठी आणि तसंच जर तुमच्या घरामध्ये कायम वादविवाद भांडणं होत असतील तर या समस्येपासून सुटका मिळण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आज तुळशीच्या रोपाला आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह बांधायचं आहे. मग हे स्वस्तिक चिन्ह तुम्ही कुंकवाने सुद्धा तुळशीच्या रोपावर, तुळशीच्या रोपाच्या एका जाड काडीवर काढलं तरीसुद्धा चालेल. आणि हे स्वस्तिक चिन्ह आपल्याला कुंकवाने तुळशीच्या रोपावर काढायचं आहे. आणि जर तुम्हाला एखादं छोटंसं स्वस्तिकचं चिन्ह जर तुळशीच्या रोपाला बांधता आलं तर अतिशय उत्तम. नाहीच शक्य झालं तर तुम्ही कुंकवाने सुद्धा तुळशीच्या एखाद्या जाड फांदीवर स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. किंवा मग तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह तुळशीच्या वृंदावनाला किंवा तुळशीच्या कुंडीला सुद्धा बांधलं तरी सुद्धा चालेल. आणि हे स्वस्तिक चिन्ह तुम्ही चांदीचं बांधलं तर अतिशय उत्तम. किंवा मग जर तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह कुंकवाने तुळशीच्या रोपावर काढत असाल आणि ते जर तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही ते तुळशीच्या वृंदावनावर किंवा कुंडीवर काढलं तरीसुद्धा चालेल. असं केल्याने देवी लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये नेहमी वास करते आणि आपल्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. सर्व प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरापासून दूर राहते आणि देवी लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो. आपल्या घरातली सर्व वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जाही निघून गेल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद निर्माण होतो. आपल्या घरातलं संपूर्ण वातावरण हे कायम प्रसन्नतापूर्वक राहतं. त्यामुळे स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला तुळशी मातेला आज बांधायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिक या चिन्हामध्ये चारही दिशांची पॉझिटिव्ह एनर्जी खेचून घेण्याची प्रचंड मोठी ताकद आहे. त्यामुळे आज तुळशीच्या रोपाला आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह बांधायचं आहे किंवा कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह जरूर काढायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्यावर खूप मोठं कर्ज झालेलं आहे आणि त्या कर्जामधून सुटका तुमची होत नाहीये, या नवीन वर्षामध्ये तुम्हाला त्या कर्जापासून सुटका हवी असेल तर आज तुळशीच्या रोपाला तुम्हाला उसाचा रस हा अर्पण करायचा आहे. आज जर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही तुळशी मातेला उसाचा रस अर्पण केला तर यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या कामामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सुखशांतीही कायम राहील. आणि कितीही मोठं कर्ज जर तुमच्यावर असेल तर त्या कर्जातून तुम्हाला सुटका मिळेल. त्याचप्रमाणे आज महिलांनी अखंड सौभाग्यासाठी आणि आपल्या मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती व्हावी, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा निर्माण व्हावा यासाठी तुळशी मातेची संध्याकाळी पूजा करायची आहे आणि तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे. आणि तसंच तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून तुळशीची पूजा करायची आहे आणि सौभाग्याच्या वस्तूसुद्धा तुळशी मातेला यावेळी अर्पण करायच्या आहेत.
असं केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा कायम राहील आणि तुमचे पती पत्नींचे नाते हे अधिक घट्ट होईल, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल आणि तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. तर याप्रमाणे आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही सुद्धा तुळशी मातेला ही वस्तू नक्की अर्पण करा. यामुळे तुम्हाला वर्षभर खूप मोठा फायदा होईल. तुळशी मातेच्या, लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. तर या महत्त्वपूर्ण माहितीसोबतच आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.